राधानगरी तालुक्यात पावसाची संततधार सुरूच असून राधानगरी धरण चौऱ्याण्णव टक्के तर काळम्मावाडी धरण एकाहत्तर टक्के आणि तुळशी धरण ऐंशी टक्के भरले आहे. यापैकी कोणत्याही धरणाचे दरवाजे अद्याप तरी उघडले नसून नागरिकांनी अफवांवर विश्वास ठेवू नये. राधानगरी तालुक्यासह धरण पाणलोट क्षेत्रात आजही पावसाची संततधार कायम असून राधानगरी धरणाची पाणी पातळी तीनशे चव्वेचाळीस पॉईंट बासष्ट फूट झाली आहे. भोगावती नदीमध्ये विद्युतगृहातून पंधराशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. काळम्मावाडीतील दुधगंगा धरण एकाहत्तर टक्के भरले असून अठरा टी एम सी पाणीसाठा झाला आहे. धरणातून अद्याप तरी दुधगंगा नदीमध्ये विसर्ग सुरू करण्यात आला नाही. तुळशी धरण ऐंशी टक्के भरले असून बारा तासात धरण क्षेत्रात एकशे तीन मिलीमीटर पाऊस झाला आहे. या धरणातूनही विसर्ग सुरू झाला नाही. बीपीएनसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.